कोल्हापूर जिल्ह्यात आता महाशिवरात्रीला शंकरासोबत कोंबड्याची सुद्धा पूजा केली जाते. कोंबड्याची पूजा करणारं वडणगे हे महाराष्ट्रातील एकमेव गाव आहे. करवीर महात्म्य या ग्रंथामध्ये वडणगे गावाचा करवीर काशी असा उल्लेख आहे. विशेष म्हणजे गावात शंकर आणि पार्वतीची दोन वेगवेगळी मंदिरं आहेत आणि महाशिवरात्रीला वडणगे गावात मोठी यात्रा खरं तर भरते. कोल्हापूरपासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या वडणगे गावात दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा महाशिवरात्रीच्या निमित्तानं मोठी यात्रा भरली आहे. यामध्ये बघायला गेलं तर या गावाची प्रथा म्हणजे शंकराचं मंदिर आणि पार्वतीचं मंदिर वेगवेगळं आहे आणि या ठिकाणी शंकरासोबत कोंबड्याची पूजा सुद्धा केली जाते.
शंकर पार्वती ह्या गावामध्ये येऊन गेलेले आहेत. हिमालयातून त्यांना इकडं करवीर काशीमध्ये प्रवेश करायचा होता. ह्या महालक्ष्मी मंदिरामध्ये त्यांची सभा होणार होती. कोल्हासूर महिषासूर राक्षसांचा वध करायचा होता. मग त्यांचा प्रवास हा रात्रीचाच असायचा. मग कोल्हासुराचं एक ध्येय काय ठेवलं की आपण कोंबडा रूप धारण करूया आणि हे आपल्या शंकर पार्वतींना इथं आपण त्यांचं गुप्तलिंग करूया, म्हणजे त्यांचं विघ्न आणूया त्यांच्या प्रवासासाठी. कोंबड्याची पण पूजा इथं त्याचे हे केलेलं आहे, महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामुळं जर आपल्या आमच्या करवीर काशीचं ते हे झालं, स्थान निर्माण झालं. परत आमच्या गावचा नंदीसुद्धा तो रंकाळ्यावरती जाऊन चरत चरत गेलेला आहे, तिथंसुद्धा त्यांची पूजा वगैरे आज केली जाते. परत दुपारी आमची 12 वाजता पालखी असते. पालखीला पण सर्व मानकऱ्यांच्या हस्ते ती पूर्ण गावामध्ये प्रदक्षिणा केली जाते तिची. परत दुपारी महाप्रसाद लोक प्रसाद म्हणून खिचडीचा वाटप वगैरे केला जातो भाविकांसाठी.